नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पारंपरिक ज्वेलरीमधला सुंदर असा दागिना घेऊन आलो. तर याला म्हणतात बेलपान साज किंवा बेलपान टीक ठुशी. तर 2-3 त्याची नावं आहेत, पण बनवण्याचा प्रकार मात्र पारंपरिक आहे. काही जण हा दोऱ्यामध्ये करतात, तर आपण इथे हा ॲडव्हान्समध्ये म्हणजेच जी गिअर वायर असते आणि गिअर लॉक असतं त्याच्यामध्ये बनवणार आहोत. तर कसा बनवायचा यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओमध्ये फक्त ट्युटोरियलच नाही आहे, तर अनेक छोट्या छोट्या ट्रिक्स आणि टिप्ससुद्धा दिल्या जातात. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हा साज बनवायला अगदी सोपा आहे, फक्त याचं सामान कोणतं वापरायचं आणि पद्धत कशी आहे हे एकदा लक्षात आलं की तुम्हाला त्याचं एकदम मेजरमेंट घेऊन पण हा बनवू शकतो आणि खूप सुंदर दिसतो हा. हा ठुशीप्रमाणे असतो, म्हणजे गळ्याबरोबर असतो हा. तर त्यासाठी दोन प्रकारचे आपल्याला इथे पानं लागतात, डाव्या बाजूची आणि उजव्या बाजूची अशी वेगवेगळी असतात ती. सेंटरला एक जसं फूल असतं, म्हणजे 4 पाकळ्यांचं फूल असतं, तर ते आपल्याला आधी घ्यायला लागतं. तर 9 डावीकडे आणि 9 उजवीकडे असे 18 आपल्याला टोटल पानं लागणार आहेत. त्यासोबत 2 त्रिकोण ट्रायंगल लागणार आहेत, ball pins, gear wire, gear lock, आणखीन मध्ये जो सेंटरचा पीस दिसतो तर तो लागणार आहे. त्याच्याऐवजी तुम्ही दुसरा पण कुठलाही ड्रॉप शेपचा किंवा मोठ्या आकाराचा पेंडंट लावू शकता. एक गोंडा लागतो, जंप रिंग्स लागतात गोंड्याला अटॅच करायला. एवढं सगळं सामान आहे. तर आपल्याला पहिल्यांदा ह्याच्याला जेवढे काही आपल्याकडे 18 आता पानं आहेत त्याच्या खालच्या बाजूला आपण घुंगरी लावून घेणार आहोत. यासाठी तुम्ही तयार घुंगऱ्यासुद्धा वापरू शकता. आपण इथे घुंगऱ्या बनवून लावणार आहोत. तर इथे बॉल पिन मी कट करून घेतलाय, एकाचे 2 करायचे आणि बॉल पिनच्या आतमध्ये आपल्याला इथं 3 mmचा गोल्डन बीट टाकायचा आहे. तर सगळे आपल्याकडे जेवढं मटेरियल आहे तेवढं मायक्रोप्लेटेड आहे. आणि आपण हे कुठे घालणार आहोत तर बेलपानच्या पानाला खालच्या बाजूला अशी डिझाईन असते, एक 5 डॉटचं फूल असतं, तर त्या ठिकाणी एक होल दिलेला आहे. त्या होलमधून आपण हे पास केलं आहे आणि 1 ते 2 त्याला फक्त वेढे मारायचे, राहिलेली तार कट करायची. जेव्हा आपण अशा प्रकारच्या घुंगरी बनवतो तेव्हा त्या लटकल्या पाहिजेत, म्हणून आपण 2च इथे वेढे देतोय. तर जास्त वेढे दिले तर तिकडे ते टाईट होऊन जाईल आणि ते हलणार नाही. तर अशा प्रकारे आपण डावीकडचे 9 आणि उजवीकडचे 9 अशा एकूण 18 पानांना खाली बॉलपिनला लावून घेतलात आणि छोट्या छोट्या घुंगरी त्या खूप छान दिसतात. तुम्ही एकाच्या ऐवजी 2 घुंगरीसुद्धा लावू शकता.
आता आपल्याला बेस करून घ्यायचा आहे. तर बेससाठी मी इथं गेअर वायर घेतला. आता या किती घ्यायच्या, तर आपल्या गळ्याला बसेल एवढा हा साज आपल्याला हवा आहे. तर साधारण मी इथे 2 फुटाच्या गेअर वायर काढून घेतल्या. थोडासा जास्त घ्या, कमी पडला तर दागिना वाया जाऊ शकतो, परत आपल्याला रिबिल्ड करावं लागते. म्हणून इथली मात्र जर नवशिक्या असाल, पहिल्यांदाच बनवणार असाल तर थोडीशी गेअर वायर जास्त असू दे. आता आपण हे 2 फुटाचे 3 तुकडे काढून घेतले आणि तिन्ही तुकड्यामध्ये एका बाजूला आपण 2 गेअर जे लॉक असतात किंवा क्रीम बीड म्हणतात त्याला, ते 2 टाकले सेफर साईड, की एक जरी लूज झाला तरी दुसरा आपल्याकडे असतो म्हणून 2 टाकलेत. तिन्हीमधनं दोन्ही एकाच वेळी टाकायचं आणि दाबून घ्यायचं. आता आपण ह्याला सेटल करून घ्यायचं. कुठलाही दागिना बनवताना खाली एखादा ट्रे घ्या, जसं आपल्याकडे लाल ज्वेलरीचा ट्रे आहे, अगदी तसा नसेल तरी एखादा घरातला ट्रे घ्या, ताट घ्या आणि तिथं मांडून घ्या सगळं. तेही नसेल तर घरातला छोटासा टर्कीचा टॉवेल असेल त्यावर सगळं मांडून घ्या. म्हणजे आपल्याकडे काय काय अवेलेबल आहे आणि त्याची क्वालिटी कशी आहे सगळं आधी चेक करायचं, मगच दागिना बनवायला सुरुवात करायची. कधी कधी काय होतं की एखाद्या पानाला होलच नसतो, होल बंद असतो, तुटलेला असतो, खराब झालेला असतो, काळा पडलेला असतो. या सगळ्या गोष्टी इच अँड एव्हरी ज्वेलरीजमधला आपल्याला बघायचं आणि मगच सुरुवात करायची. आता पहिल्यांदा आपण ह्याच्यात घालतोय कनेक्टर. हा ट्रँगल कनेक्टर आहे. असे 2 आपल्याला लागतात, एक डावीकडे एक उजवीकडे. आता आपण हा जो साज आहे तो उजव्या बाजूने चालू करतोय. तर त्यासाठी आपण ते जे 2 क्रीम बीड टाकले होते पॅक केलेले ते एका बाजूला टाकले आणि या तिन्ही तारा पुढे ओढून घेतल्या. राहिलेली तारा आपण कट करून घेणार आहोत. अगदीच जवळ कट करू नका, थोडासा लांब कट करा. वाटल्यास नंतर आपल्याला त्या ट्रिम करून काढता येतात. आणि असं वाटत असेल तर हे नाही, हे हाताला टोचेल किंवा लागेल, तर जेव्हा आपण नंतर गोंडा लावणार आहोत, गोंडा आणि हा ट्रँगल तुम्ही गोल्डन दोराने एकत्र बांधू शकता, ते पण छान दिसतं. पण फक्त पुढे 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 साधारण 1-2 इंचाचा तरी पट्टा गोल्डन दोराने बांधा, म्हणजे हे जर टोचण्याची जर तुम्हाला भीती असेल ती राहत नाही. आता हे तिन्ही आपण एका लेवलला लावून घ्यायचे. त्याच्यामध्ये पहिला आणि शेवटच्या वायरमध्ये आपण 6 नंबरचा खरबुजा बिडीचा टाकलाय. फक्त 2च टाकायचे आहेत पहिल्या आणि शेवटच्या ह्याच्यात, कारण तुम्ही जर बेलपानाचा आकार बघितला तर त्याला पुढे टोक आहे, तर ते टोक पुढे जाण्यासाठी आपल्याला 2च बीड्स टाकायचे आणि एक बेलपान आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. आता आपण उजव्या बाजूने चालू करतोय, तर उजव्या बाजूला टोक ज्याचं आहे ते आपण त्याच्यामध्ये आतमध्ये टाकणार आहोत.
मी व्हिडिओत बघू शकत असाल मी कशा प्रकारे आतमध्ये टाकलं आहे. आता यासाठी तुम्ही सारखं सारखं त्या दोरा ज्या आहेत किंवा आपले ज्या वायर आहेत त्या पुढे मागे होत असतात, त्यासाठी मी पॅडला लावून घेतलं आहे. पॅडला लावलं की तुम्हाला एक टाईट असं पूर्ण दागिना येतो आणि शेवटी दागिना कंप्लीट झाल्यावर आपल्याला ह्याच्यामधून काढायचं. आता सुरुवातीला आपण ट्रायंगल टाकला, मग 2 मणी टाकले, मग डाव्या बाजूचा उजव्या बाजूचं सॉरी एक पान टाकलं, परत 2 गोल्डन मणी, परत उजव्या बाजूचं एक पान, परत 2 गोल्डन मणी, परत उजव्या बाजूचं एक पान, असं करत करत आपल्याला एकूण 9 पानं इथे घालून घ्यायची आहे. मी कसं घालतीये बघा, पहिल्यांदा वरच्या लाईनमधनं, मग मिडल लाईनमधनं आणि मग खालच्या लाईनमधनं. फक्त हे करताना एक गडबड होऊ शकते, कधी कधी एखाद्या पानाचा एखाद्या होलमधून वायर पास केलीच जात नाही आपल्याकडून. आपल्याला वाटतं आपण केली आहे पण ती पास झालेली नसते, त्याच्यामुळे हळूहळू करत जा. एखाद्या वेळेस असंही होतं एकाच होलमधनं 2 वायर पास होतात, त्याच्यामुळे ही दागिन्याचा आकार बिघडू शकतो. दिसायला अगदी सोपं आहे पण नीट लक्ष देऊन करा, म्हणजे पुन्हा हा दागिना सोडावा लागणार नाही. कारण जर एखादं जरी पान चुकलं तुमचं लावताना तर पूर्ण दागिना सोडवून परत तुम्हाला हा बनवावा लागतो. तर अशा प्रकारे आपण 9 पानं घातली आहेत. 9 पानांनंतर परत डाव्या बाजूच्या पहिल्या ह्याच्यामध्ये आपण एक मणी घातलाय, मध्ये मणी घातलेला नाहीये. परत शेवटच्या ह्याच्यात आपण एक मणी घालणार आहोत. आणि हे जे मधला जो सेंटर पीस आहे त्याला आपण पेंडंट म्हणतो, तर ते मी ते घालून घेतलंय. याच्याऐवजी तुम्ही ड्रॉप शेपचं पेंडंट एक मिळतं किंवा एक मुख म्हणून मिळतं, फिरती मुख, तर ते पण घालू शकता. त्याच्यामुळे हा जो साज आहे थोडासा मोठा दिसतो. आपण नाजूकमध्ये करतो, तर त्याच्यामध्ये आपण सेंटरला घातलं, परत पहिल्या वायरमध्ये एक बीड, मध्ये काही नाही, आणि शेवटच्या वायरमध्ये एक बीड आपण घालतोय. इथे मी खरबुजा बीड्स वापरले. तुम्हाला गोल्डनमध्ये सगळं करायचं असेल तर साधे गोल्डन बीड्स वापरले तरी चालतील, किंवा या ठिकाणी अजून व्हेरिएशन द्यायचं असेल तर 6 नंबरचे मोती घाला, पांढरेवाले किंवा ऑफ व्हाईट, ते पण छान दिसतात. आता जसं आपण उजव्या बाजूला केलं तसंच आपण पुन्हा डाव्या बाजूला करत आलोय. 9 पानं उजव्या बाजूची आपण घातली आहेत आणि आता शेवटी आपण ट्रायंगल घालणार आहोत. ट्रायंगल घालायच्या आधी परत पहिल्या वायरमध्ये एक बीड आणि मध्ये काही नाही, शेवटच्या वायरमध्ये एक बीड.
आणि जर आपण समोरच्याच बाजूने सगळं करत असू तर जो ट्रँगलचा खडा आहे तो पण वरच्या बाजूने दिसला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला तो ट्रँगल आतमध्ये घालायचा आहे, पूर्ण ओढून घ्यायचं. आणि आपण जेव्हा डाव्या बाजूच्या उजव्या बाजूची पानं घालतो तेव्हा पुढे मागे झालेले असतात हे सगळे. तर त्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडंसं सेटल करून घ्यायचं, सगळं जवळ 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 असं ओढत आणायचं, चेक करायचं कुठे काय वायर राहिली आहे का, निघाली आहे का, सगळं बसलं आहे का व्यवस्थित, आणि त्यानंतरच आपल्याला लॉक करायचं. आता हा साधा बेलपान साज किंवा टीक झाला. याला गाद्या पण लावल्या जातात मागच्या बाजूला, तर गाद्या लावूनही तुम्ही घालू शकता किंवा विदाऊट गादीही हा खूप छान दिसतो. गादी लावले की थोडासा हा हेवी होतो. तर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हा जो दागिना आहे हा तुम्ही व्हिडिओत बघूनही करू शकता, त्याचं मटेरियलही आपल्याकडे अवेलेबल आहे. तर त्याच्यानंतर क्लासेसमध्ये सुद्धा, ट्रॅडिशनल ज्वेलरी क्लासमध्ये सुद्धा आपण हा शिकवतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हा शिकू शकता. आपल्याकडे क्लासेस बुकिंग चालू आहे. आता यामध्ये मी शेवटी जसं पहिल्यांदा आपण 2 क्रीम बीड टाकले किंवा गेअर लॉक टाकले त्याचप्रमाणे शेवटी पण टाकायचे आणि पूर्ण आतमध्ये ट्रायंगलमध्ये घेऊन जाऊन आपल्याला ते फ्लॅट नोज पकडीने लॉक करायचं, दाबून घ्यायचे व्यवस्थित. राहिलेली जी गेअर वायर आहे ती कट करायची. आता कट केल्यानंतर ती आतमध्ये थोडीशी टर्न करायची, म्हणजे ती हाताला टोचणार नाही. किंवा त्या प्रकारे आपण जसं पहिल्यांदा सांगितलं तसं इथे गोल्डन दोरासुद्धा गुंडाळून लावू शकतो. पण इथे काही गरज लागत नाही, हा आतमध्ये पूर्णपणे गेला आहे. तर इथे फक्त आता एकच काम राहिलं आहे, गोंडा लावायचं. गोंडा लावण्यासाठी आपण गोल्डन जंप रिंग्स इथे घेतोय. कधी कधी गोंडा खराब होतो वापरून वापरून किंवा पाण्याने किंवा कशाने, आणि आपला दागिना छान राहतो, म्हणून डायरेक्ट ह्याच्यात न करता जर जंपरिंग लावून केलं तर आपल्याला गोंडा नंतर चेंज पण करता येतो. तर अशा प्रकारे जंपरिंग ओपन करून दोन्हीकडे आपण हा लावून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये हा गळ्याबरोबर असल्याने साधारण 9 9 18 ते आहेत पानं, ती बास होतात. तुम्हाला जर नाजूक करायचं असेल तर एक 16 पानांचा सुद्धा करू शकता, मोठा करायचा असेल तर 20 पानांचा करू शकता. पण ही स्टँडर्ड साईज आहे, तर हा नक्की करून बघा आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नवनवीन व्हिडिओ मी असेच घेऊन येत असते. तर यासाठी तुम्हाला कुठलाही काही विचारायचं असेल मटेरियल बाबतीत किंवा दागिन्याबाबतीत तर feel free to call or message. Number दिलेला आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.